नमस्कार. महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि KVK Narayangaon यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दिशा कृषि उन्नती 2029 अंतर्गत समूहातील मास्टर ट्रेनर्स ट्रेनिंग यासाठी उपस्थित सर्व शेतकरी आणि कृषी विकास अधिकारी सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपला जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर यामध्ये कृषी विभागाने क्लस्टर मंजूर केलेला आहे. ते महत्त्वाची जी पिकं आहेत त्यामध्ये केळी, आंबा, त्यानंतर स्ट्रॉबेरी आणि द्राक्ष. तर आता या ठिकाणी उपस्थित कृषी विकास अधिकारी किती आहेत, मला हात वर करा बरं, एकदा माहिती पडू द्या. सर्वच कृषी विकास अधिकारी आहेत. हा सहाय्यक म्हणजे कृषी विभागाचे किती लोक आहेत? सर्वच आहेत. आणि शेतकरी किती आहेत यामध्ये? हो, हा पहिल्या केळीच्या सत्रात जास्तीत जास्त शेतकरी उपस्थित होते. आता आपल्याला एक क्लस्टरमध्ये काम करत असताना काही काही अडचणी येतात. आता आपल्या सर्वांना शिरसाट साहेब असतील किंवा प्रत्येक तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी असतील यांनी काही टार्गेट दिलं प्रत्येक कृषी विकास अधिकारी, सहाय्यक विकास अधिकारी यांनी, पण ते पूर्ण करत असताना आपल्याला अनेक अडचणी येतात आहे. प्रत्येक गावामध्ये आपण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचता येत नाही आहे, त्यांचा डेटा आपल्याला गोळा करता येत नाही आहे. अनेक ज्या मनरेगाची स्कीम असेल, फलोत्पादन अभियानांतर्गत स्कीम असेल, आपल्याला त्यांच्यापर्यंत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचता येत नाही. याला अनेक कारण आहे. शेतकरी वेळ द्यायला तयार नाही, आपल्याला तेवढा वेळ नाही की आपण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकतो. हे प्रत्येक ठिकाणचा हा प्रॉब्लेम आहे. तरी एक हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करता येईल, तर अनेक वेळा मीटिंग झाली, आपले SO असतील, EO असतील, कलेक्टर साहेब असतील, आपल्या राज्याचे कृषी अधिकारी असतील, या सर्वांच्या उपस्थितीत अनेक वेळा मीटिंग झाली पुणे या ठिकाणी. तर हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा, तर हे प्रत्येक पिकावरती काम करत असताना आपल्याला पिकाला निर्यातक्षम बनवायचं आहे, त्याचं निर्यात करायचे आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याला अधिकचा नफा मिळवून द्यायचा आहे. तर हे काम आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे. क्लस्टर हे डेव्हलप करत असताना एकट्या आपल्या निर्यातदार पळणं किंवा कृषी अधिकारी पळणं यांच्या कितीही प्रयत्न केला तरी होणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्याचा सहभाग, ॲक्टिव्ह सहभाग त्यामध्ये येत नाही तोपर्यंत हे क्लस्टर सक्सेसफुल होणार नाही. तर हे सक्सेस करत असताना जर कंपनीचे 4 लोक असतील, 10 लोक असतील, कृषी विभागाचे काही 5-10 लोक असतील, यांनी जे 10,000 शेतकरी आपल्याला जोडायचे या माध्यमातून, हे टार्गेट आपल्याला सहज शक्य होणार नाही. याचं किती आपण मल्टिप्लिकेशन केलं तर आपण 10 लोकांपर्यंत, 20 लोकांपर्यंत, 30 लोकांपर्यंत पोहोचू शकतो. पण हेच आपण मास्टर ट्रेनर जर तयार केले, प्रत्येक गावामध्ये जर 2 मास्टर ट्रेनर तयार झाले तर हे ट्रेनर त्या गावातले कमीत कमी 20 लोकांपर्यंत पोहोचू शकतात. जुन्नर तालुक्यात 650 गावं आहेत. 650 गुणिले 2 1200 जर मास्टर ट्रेनर तयार झाले तर त्या गावातले 10 शेतकरी ते या चारपैकी कुठल्याही पिकाला तयार करू शकतात. ही ताकद आपल्या मल्टिप्लिकेशनची आहे आणि त्यासाठीच आपल्याला मास्टर ट्रेनरचं ट्रेनिंग अत्यंत गरजेचं आहे. आणि हे मास्टर ट्रेनर तयार होत असताना त्यांना सर्व प्रकारचं मार्गदर्शन, आज आपल्याला जे काही मार्गदर्शन भेटलं हेच मार्गदर्शन आपल्याला पूर्ण एक दिवसाचं डे वाईज भेटणार आहे. तर त्या माध्यमातून तुम्हाला अधिक त्याच्यातलं तांत्रिक मार्गदर्शन अधिक डीपमध्ये होणार आहे जे मास्टर ट्रेनर आहेत त्यांना. तर आपण सर्व जे तालुका कृषी अधिकारी आहे तर यांना माझी विनंती आहे की आपण हे मास्टर ट्रेनर करण्यासाठी जर जास्त अधिकची मेहनत घेतली तर तुमचं पुढचं जे काम आहे, पुढचे 5 वर्षाचं काम तुमचं अगदी सोपं होणार आहे. तर हे मास्टर ट्रेनरसाठी जास्त मेहनत घ्या, पुढचं काम आपोआप होईल. मग त्याचे केळीची लागवड असेल किंवा इतर पिकांची लागवड असेल, शेतकऱ्यांच्या जे काही शेतकऱ्यांपर्यंत योजना पोहोचवायच्या आहेत ते योजना असतील, त्यांचे फॉर्म भरायचे असतील, हे सर्व काम एकदम स्पीडने होण्यासाठी हे मास्टर ट्रेनर्स आपल्याला मदत करणार आहे. तर या मास्टर ट्रेनर्सला ते तयार झाल्यानंतर ते गावात आपल्या काम करणार आहे, तर त्यांनाही काहीतरी रिटर्न भेटलं पाहिजे. तर आम्ही जे निर्यातदार आहेत आम्ही तर त्यांना कुठल्याही गोष्टीसाठी प्राधान्य देणार आहोत. जसं त्यांच्या पिकाची जे निर्यात असेल, काही डेमो प्लॉट करायचे असतील, EIचा वापर करायचा असेल, कृषी विभागामार्फत जे व्हिजिट्स होतात किंवा ट्रेनिंग होतात, एक इन्स्टिट्यूट्समध्ये ज्या नॅशनल इन्स्टिट्यूट असतात तिथे व्हिजिट असेल किंवा प्रशिक्षण असेल, हे प्राधान्यानं त्यांना देणं गरजेचं आहे, जेणेकरून ते आपला जे कृषी विभाग, KVK, निर्यातदार आणि शेतकरी यामधल्या दुव्याचं काम हे मास्टर ट्रेनर करणार आहे. आपल्या सर्वात जास्त जे शेतकऱ्यांशी कनेक्ट होतील ते मास्टर ट्रेनर करतील, कनेक्ट होतील. आणि आपल्या सर्वांचा जो एकमेव उद्दिष्ट आहे की क्लस्टर सक्सेसफुल करणं आणि त्यातून शेतकऱ्यांना अधिकचा नफा मिळवून देणं आणि शेतकऱ्याची उन्नती करणं, हेच मला वाटतं या मास्टर ट्रेनरचा मुख्य हेतू असावा. आणि यातून आपण आपल्या सर्वांचं काम या मास्टर ट्रेनरच्या माध्यमातून सोपं करता येऊ शकतं. तर माझी सर्वांना विनंती आहे, सर्व तालुक्यामधून जे आलेले कृषी विभागाचे जे अधिकारी आहेत यांना की आपण मास्टर ट्रेनरवरती जेवढं जास्त भर देऊ, जेवढं जास्त त्यांची तयारी करून घेऊ, तेवढं काम आपलं सोपं होईल. तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन याची काळजी घेतली पाहिजे जास्तीत जास्त ट्रेनर तयार करण्याची. आता आम्ही लाईव्ह डेटा आपण काम करत असताना आपल्याला आज किती कुठल्या तालुक्यात किती केळी लागवड झालेली आहे, कुठल्या गावात किती लागवड झाली आहे, कुठल्या महिन्यात हार्वेस्टिंगला किती येणार आहेत याचा आपल्याकडे कुठेही डेटा नाही.
तर हा डेटा आपल्याला कसा मिळू शकतो? तर त्याचं लाईव्ह मॅपिंग. आता सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून आपण लाईव्ह मॅपिंग चालू केलेलं आहे. त्याची सुरुवात आम्ही जुन्नर तालुक्यातील मांजरवाडी या गावातून चालू केलेली आहे. तर आमचे जे कंपनीचे प्रतिनिधी आहेत ते त्या गावात जातात आणि शेतकऱ्याची पूर्ण लाईव्ह मॅपिंग, जिओ टॅगिंग, त्याच्या जमिनीचा क्षेत्र, त्याचं जिओ टॅग, लावलेली पीक लावलेली तारीख, त्याची ती व्हरायटी, त्याचं आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याचप्रमाणे बँकचे डिटेल्स, इथे सर्व डेटा वेसारथी म्हणून ॲप आहे, त्याचा डेटा एकत्रित इंटिग्रेशन केला जातो सह्याद्रीमध्ये. आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्याला एक ॲप दिलं जातं, फार्म सेतू ॲप. हे फार्म सेतू ॲप शेतकऱ्याच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून दिलं जातं आणि जे काही पिकाचं जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलच्या अगेन्स्टमध्ये त्याला त्या पिकावरती काय काम करायचं आहे याची माहिती त्या शेतकऱ्याला त्या माध्यमातून उपलब्ध होते. त्याचप्रमाणे गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस असेल त्याच्यासाठी आपल्याला रेकॉर्ड किपिंग करावं लागतं. हे रेकॉर्ड किपिंगचं काम पण आपल्याला त्या ॲपच्या माध्यमातूनच करता येतं. आणि सह्याद्री असेल, डेक्कन व्हॅली असेल, जे एक्सपोर्टर्स आम्ही आहोत, तर आम्हाला त्याचा डे टू डे काय ॲक्टिव्हिटी चालू आहे त्याच्या शेतामध्ये, त्याला जे काही मार्गदर्शन पाहिजे आहे, टेक्निकल मार्गदर्शन असेल, फील्ड व्हिजिट घ्यायची असेल, जे काही मार्गदर्शन त्याला गरज आहे त्याची माहिती कंपनीला माहिती होणार आहे, कारण त्याला त्याच्यातून ती रिक्वेस्ट देता येणार आहे. त्याचप्रमाणे तो जे काम डेली करत आहे त्याचा अपडेट त्याच्यामध्ये असणार आहे. आणि त्याचं क्षेत्र ज्या ठिकाणी आहे त्याचं जिओ टॅगिंग असल्यामुळं ते व्हिजिटला तालुक्यातला कुठलाही कृषी अधिकारी आला असेल किंवा कुठली निर्यातदार आला असेल किंवा कंपनीचे प्रतिनिधी असतील, यांना सांगायची गरज नाही की त्याचा ॲड्रेस कुठे आहे, कुणाला घेऊन जायची गरज लागणार नाही. त्या जिओ टॅगिंग लोकेशनने त्या माणसाला तिथपर्यंत पोहोचता येणार आहे, कुणालाही व्हिजिट करता येणार आहे. त्याचं हार्वेस्टिंगचं शेड्यूल या माध्यमातून लाईव्ह डेटा असल्यामुळं तयार होणार आहे. आणि आपण महिन्यातून कधीही त्या पिकाचा आढावा घेतला तर आपल्याला आपल्या तालुक्यातलं लाईव्ह जी काही परिस्थिती आहे, केळी असेल, आंबा असेल, जुन्नर तालुक्यामध्ये दोन पिकं या क्लस्टरमध्ये आहेत, त्याचप्रमाणे द्राक्ष आहे, तर याचा लाईव्ह डेटा तुम्हाला अवेलेबल होणार आहे. आज तुम्हाला कुठल्याही फोरममध्ये जर विचारला तुमचा लाईव्ह डेटा तर तुम्हाला उपस्थित होणार आहे, आज कोणाला सांगता येणार नाही. तर याचं काम हे आपण चालू केलेलं आहे सह्याद्री फार्मर्स प्रोड्युसर कंपनी आणि Deccan Valley Farmers Producer Company. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने याचं मॅपिंग होत आहे. आता काही प्रेझेंटेशन आणलं नाही त्याचं, नाही डेमो दिला असता, पण नेक्स्ट ट्रेनिंगच्या वेळेस आपण त्याचा डेमो देऊ. तर यासाठी त्या गावामधले जे मास्टर ट्रेनर्स आहे यांची मदत त्या ठिकाणी लागते. आता आम्ही त्या गावातून चालू केलं, काही शेतकरी तयार झाले, पण काही शेतकऱ्यांना विश्वास वाटत नाही आपला जो प्रायव्हेट डेटा आहे तो इतरांना लोकांना शेअर होईल काय, आधार कार्ड द्यायचं नाही, पॅन कार्ड द्यायचं नाही किंवा बँकेचे डिटेल. आता जे पेमेंट तुम्हाला होणार आहे निर्यातीच्या माध्यमातून केळी विक्री जाणार, त्याचं पेमेंट तुमच्या अकाउंटवर येण्यासाठी तुम्हाला अकाउंट नंबर दिला पाहिजे. तर आता हे कुठेही कॅश ट्रान्झॅक्शन होत नाही कंपनीचं, हे तुमच्या अकाउंटमध्ये येतं. आतापर्यंत जे काय आपण 27 कंटेनर एक्सपोर्ट केलेले आहेत, हे शेतकऱ्यांच्या अकाउंटवरतीच पेमेंट गेलेले आहे, वन टाइम पेमेंट गेलेले आहे. हे डेटा दिल्याशिवाय होत नाही. तर त्यासाठी ज्या गावातला मास्टर ट्रेनर आहे याच्यावरती जास्त विश्वास त्या गावातल्या शेतकऱ्यांचा असतो आणि त्याने एकदा त्या शेतकऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांना विश्वास दिला तर हे निर्यातदारांचं असेल किंवा कृषी विभागाचं काम सोपं होणार आहे. तर ते माझी सर्वांना विनंती आहे की आपण एकत्र येऊन मास्टर ट्रेनर जेवढे जास्त तयार करता येईल ते आपण सर्वांनी यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे आणि त्यावर जास्तीत जास्त भर दिला पाहिजे. याचा ट्रेनिंगचा हा जास्त पार्ट असणार आहे की जेवढं जास्त ट्रेनिंग तेवढे जास्त ते तयार होतील. तर या ठिकाणी मला KVK Narayangaon आणि कृषी विभाग यांनी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.